Gurpatwant Singh Pannun हा एक अमेरिकेचा नागरिक आहे. तो अमेरिकेमध्ये सिख्स फॉर जस्टिस नावाची एक संघटना चालवतो. ही झाली या माणसाची एक साधी ओळख, पण प्रत्यक्षात हा माणूस एक खलिस्तानी टेररिस्ट आहे. अमेरिकेमध्ये जी संघटना तो चालवतोय ही संघटना भारताच्या विरोधात दहशतवाद पेरण्याचं काम करते. या माणसानं आतापर्यंत अनेक वेळा भारतात दहशतवादी कारवाया करायचा प्रयत्न केलेला आहे. भारताचे पंतप्रधान narendramodi यांना जीवे मारण्याची धमकी यांना अनेक वेळा दिलेली आहे, पण तरी सुद्धा या माणसाला अमेरिकन सरकार प्रोटेक्ट करायचं काम करतंय. आता झालंय असं की या माणसाला मारायचा प्लॅन कोणीतरी रचलेला होता आणि या संदर्भात अमेरिकेनं Nikhil Gupta नावाच्या एका व्यक्तीला अटक केलेली होती. अर्थात अटक प्रागमध्ये झालेली होती, त्याला एक्स्ट्राडाईट करण्यात आलं होतं, पण त्याच्यावरती खटले चालवले गेले आणि त्यामध्ये Nikhil गुप्तानं हे मान्य केलंय की तो गुरपतवंत सिंग पन्नूम याला मारण्यासाठी आला होता आणि त्याचा मारण्यासाठी त्याला काही पैसे मिळालेले होते. आता अमेरिकेनं यामध्ये भारतावरती आरोप केलेला आहे. भारताची RAW ही जी संघटना आहे, रिसर्च अँड अनालिसिस विंग, हिच्यावर आरोप केलेला आहे. मग Nikhil Gupta खरोखर आहे तरी कोण? Nikhil गुप्ताचा या प्रकरणाशी संबंध काय? तो गुरपतवंत सिंग पन्नूमला म्हणजे खलिस्तानी दहशतवाद्याला मारण्यासाठी का गेला होता? याच्या मागे खरोखर रॉचा हात आहे का? खरोखर हा कोणी धुरंधर आहे की कुणीतरी एक थर्ड पार्टी आहे जो असा काहीतरी प्रयत्न करत होता? नेमकं या प्रकरणात काय झालंय आणि भारताची नाचक्की काय होते हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Nikhil Gupta हा एक 54 वर्षाचा व्यक्ती आहे जो शस्त्रास्त्रांची खरेदी विक्रीचा व्यापार करतो. आता या Nikhil गुप्ताला जून 2023 मध्ये प्रागमध्ये म्हणजे झेक रिपब्लिक या देशामध्ये अटक झाली होती. अर्थात ही अटक करण्यामागे देखील अमेरिकन संस्था होत्या, पण त्यानंतर त्याला त्या देशामध्ये अटक झाल्यानंतर त्याला एक्स्ट्राडाईट केलं गेलं, म्हणजे त्याला पाठवलं गेलं अमेरिकेत. अमेरिकेमध्ये त्याच्यावर खटला चालवण्यात आला. Nikhil गुप्तावरती आरोप करण्यात आला की त्यानं गुरपतवंत सिंग पन्नूम याला मारण्याचा प्रयत्न केला किंवा मारण्यासाठी तो प्रयत्नशील होता. या प्रकरणामध्ये सुरुवातीला त्यानं सांगितलं होतं की माझा काहीही संबंध नाही, पण अखेर आता 2 दिवसापूर्वी त्यानं हे मान्य केलंय की होय, आम्ही प्रयत्न करत होतो की गुरपतवंत सिंग पन्नूमला मारायचा. मग आता यामध्ये अमेरिकेनं जो भारतावर आरोप केलाय ते बघण्या अगोदर हा सगळा प्लॅन रचला कसा गेला आणि याच्यामध्ये Nikhil गुप्ताला अटक कशी झाली ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया. आता झालं असं की गुरपतवंत सिंग पन्नूम याची हत्या करण्यासाठी भारत सरकारनं किंवा रॉनं एक प्लॅन आखला होता असं USचं म्हणणं आहे. अर्थात असं झालं असेल असं नाही, पण त्यांचा असा आरोप आहे. आता यामध्ये असं होतं की विकास यादव नावाचा एक भारताच्या रॉचा एजंट होता, जो खरं तर रॉचा एजंट नव्हता, पण तो CRPF मध्ये नोकरी करत होता. तो भारतीय लष्करातला एक सैनिक होता, पण तो आता सध्या भारतीय लष्करात किंवा भारत सरकारकडे कोणतीही नोकरी करत नाही असं भारत सरकारनं सांगितलंय. तर झालं असं की या विकास यादवनं Nikhil गुप्ताशी कॉन्टॅक्ट केला. Nikhil गुप्ताला सांगितलं की आम्हाला गुरपतवंत सिंग पन्नूमला मारायचं आहे आणि त्यासाठी आम्ही तुला $1 लाख देऊ, त्याचा जे काही बंदोबस्त आहे तो तू कर.
याप्रमाणे मग Nikhil Gupta जो एक शस्त्रास्त्रांचा व्यापारी होता त्यानं अमेरिकेतल्या एका व्यक्तीला, एका शूटरला कॉन्टॅक्ट केला आणि त्याला सांगितलं की आम्हाला या व्यक्तीला मारायचं आहे. त्याच्यासाठी जे काही त्याचा ॲड्रेस आहे किंवा त्याचा फोन नंबर, इतर जे डिटेल्स होते ते सगळे डिटेल्स त्याला विकास यादवनं प्रोव्हाइड केलं असं निखिल गुप्तानं सांगितलंय. आता झालं असं की ज्या माणसाला या निखिल गुप्तानं कॉन्टॅक्ट केला शूटर समजून, तो व्यक्ती खरं तर अमेरिकेच्या DEA डिपार्टमेंटचा म्हणजे ड्रग एन्फोर्समेंट एजंट असा तो एक एजंट होता आणि तो अमेरिकन पोलिसांचा माणूस होता. त्यामुळं त्यांना जी काही ऑफर मिळालेली होती ती त्यांना ऑफर स्वीकारली आणि या प्लॅनमध्ये नेमकं काय चाललंय ते निखिल गुप्ताकडून काढून घेतलं. निखिल गुप्ताकडून त्यानं $15,000 अगोदर म्हणजे काम व्हायच्या अगोदर द्या असं सांगून त्याच्याकडून पैसे देखील घेतले. हे पैसे त्यानं कॅशमध्ये घेतले. जे काही या लोकांचं बोलणं झालं ते सगळं चॅटवरती झालं. त्यामुळं या प्रकरणामध्ये Nikhil Gupta पुरता सापडला आणि पोलिसांना त्या शूटरनं म्हणजे त्या DEA एजंटनं पूर्णपणे माहिती अमेरिकेच्या पोलिसांना दिली. आता अमेरिकन सरकारनं जो सापळा रचला त्याप्रमाणे प्रागच्या एअरपोर्टवरती निखिल गुप्ताला जून 2023 मध्ये अटक करण्यात आली आणि त्यानंतर मग त्याला एक्स्ट्राडेट करून त्याचं हस्तांतरण करून त्याला अमेरिकेत आणण्यात आलं. जून 2023 मध्ये एक आणखी महत्वाची घटना घडली, ती म्हणजे हरदीप सिंग निज्जर नावाचा आणखी एक खलिस्तानी दहशतवादी होता जो कॅनडामध्ये राहायचा. या माणसाची देखील कुणीतरी अननोन गनमॅननी हत्या केली. आता ही जी हत्या झाली याच्या संदर्भात देखील रेफरन्सनं Nikhil Gupta बोलत होता आणि त्यामुळे देखील त्याला सापडायला मदतच झाली. आता मग प्रश्न असा येतो की खरोखर हा काही भारत सरकारचा प्लॅन होता का? कारण इथं भारत सरकारची नाचकी यासाठी होते की अमेरिकन सरकार आता उघडपणे भारतावरती आरोप करू शकते, कारण त्यांनी त्यांचं जे काही आरोपपत्र आहे त्यामध्ये भारतीय संस्थांची नावं घेतलेली आहेत. आता दुसरी एक गोष्ट आहे म्हणजे ती म्हणजे कॅनडा हरदीप सिंग निज्जरच्या खुनासाठी मागच्या 2-3 वर्षांपासून भारतावर आरोप करते, त्यामुळे भारताच्या या संस्थांची तिथं बदनामी होते. पण या घटनेमध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या होत्या त्या एका प्रोफेशनल ज्याला आपण स्पाय ऑपरेशन म्हणतो अशा पद्धतीने घडल्याच नाहीत. कारण ज्या पद्धतीनं Nikhil Gupta आणि विकास यादव एकमेकांशी बोलत होते ते काही ॲपचा वापर करत होते, ज्या ॲपमधून ते अशा पद्धतीचं चॅट करत होते. यामध्ये कुठल्याही कोड लँग्वेजचा किंवा कुठल्याही दुसऱ्या पद्धतीचा वापर केला नाही, त्यांनी उघडपणे जे काही आहे ते बोललेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो शूटर होता याला जे $15,000 दिले गेले ते $15,000 त्यांनी कॅशमध्ये दिले. ही गोष्ट कुठल्याही स्पाय ऑपरेशन्समध्ये केली जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे हे जे यांचं बोलणं आहे या बोलण्यामध्ये हरदीप सिंग निज्जरची जी हत्या झाली त्याला जे कोणीतरी मारलं होतं, जे आता अननोन गनमॅननी मारलं, ते कोण मारलं ते आजपर्यंत सापडलं नाही. पण या हत्येचा उल्लेख देखील या दोघांनी आपल्या चॅटमध्ये केलेला होता, शूटर बरोबर झालेल्या चॅटमध्ये केला होता. असं कुठलेही स्पाय करत नाहीत. खरं तर एखादा व्यक्ती स्पाय आहे किंवा नाही आहे हे कधीही कुणाला कळत नाही. रॉचा एजंट असेल तर तो कधीही मी रॉचा एजंट आहे असं सांगत नाही किंवा कुठल्याही देशाच्या अशा सरकारी किंवा जी काही इंटेलिजन्स एजन्सी असते तिचा माणूस कधीही मी इंटेलिजन्स एजंट आहे म्हणून सांगत नाही. त्यामुळे या गोष्टी ज्या पद्धतीने झाल्या, ज्या उघडपणे झाल्या, यावरून वाटतंय की हे कुठलं तरी पर्सनल लेवलचं ऑपरेशन असावं की काय, पण आता सध्या आपण याच्याबद्दल काहीच सांगू शकत नाही. कदाचित हे भारत सरकारचं ऑपरेशन असेल, पण यामध्ये निखिल गुप्ताला आणल्यामुळं हे ऑपरेशन उघडं पडलं असेल. दुसरी गोष्ट झालेली आहे ती म्हणजे विकास यादव हा सध्या तरी फरार आहे. तो भारतात आहे, भारताच्या बाहेर आहे, कुठं आहे हे कुणालाच माहिती नाही. पण किमान मागच्या 1.5 वर्षांपासून विकास यादव कुठं आहे कुणाला माहिती नाही. त्याच्यावरही ते सगळे आरोप आहेत जे निखिल गुप्तावरती आहेत. त्यामुळं तो जर सापडला तर त्याच्यावरती देखील अमेरिकेमध्ये अशा पद्धतीचा खटला चालवला जाऊ शकतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघितल्या तरी भारत सरकारची इथं नाचक्की झालेली आहे. पण या प्रकरणामध्ये खरोखरच तशी काही गुप्तता पाळली का गेली नाही या सगळ्या प्रश्नांचा विचार देखील भारत सरकारला करावा लागेल आणि खरोखर जर ही भारत सरकारची पुरस्कृत योजना असेल तर करावं लागेल. खलिस्तानी दहशतवाद्यांच्या बाबतीत म्हणाल तर अमेरिका या खलिस्तानी दहशतवाद्यांना कशी पाठीशी घालते हे इथं स्पष्ट दिसतंय. कारण अमेरिका एकीकडे म्हणते की दहशतवाद ते खपवून घेणार नाहीत, पण दुसऱ्या बाजूला जो माणूस नरेंद्र मोदींना खुनाची धमकी देतो, त्यांच्या हत्येचं प्लॅनिंग करतो, अशा सगळ्या गोष्टी करतो, त्या माणसाला मात्र अमेरिकेमध्ये फक्त फ्री स्पीच देतो असं म्हणून त्याच्यावरती एक प्रकारे व्हाईट वॉश केलं जाते किंवा एक प्रकारे त्याला क्लीन चिट दिली जाते, हे इथं स्पष्ट दिसतंय. त्यामुळं अमेरिकेबरोबर दहशतवादाच्या मुद्द्यावरती भारतानं कसं डील करायचं हे आता भारताला या ठिकाणी पुन्हा एकदा ठरवावं लागणार आहे. या संपूर्ण मुद्द्यावर Nikhil Gupta खरोखर एखादा धुरंधर होता का, एखादा अननोन गनमॅन होता का, तर याबद्दल आता सध्या कुणीही काही सांगू शकणार नाही. पण या प्रकरणामध्ये जर हे असेल नसेल तरी ज्या पद्धतीने हे प्रकरण केलं गेलं, अनप्रोफेशनली केलं गेलं, त्याबद्दल मात्र 100% डाऊट्स सगळ्यांच्या मनात आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.